AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
अहिल्यानगर जिल्ह्यातील अकोले तालुक्यातील ब्राह्मणवाडा गावात भाद्रपद महिन्यात साजरा होणारा बैलपोळा हा गावचा एक अत्यंत महत्त्वाचा आणि मोठा सण मानला जातो. या सणाला गावातील शेतकरी बांधव विशेष महत्त्व देतात आणि या परंपरेला जपण्यासाठी दरवर्षी मोठ्या उत्साहात पोळा साजरा केला जातो. यंदाही ब्राह्मणवाडा गावात बैलपोळा उत्सव मोठ्या थाटामाटात साजरा झाला. बैलपोळ्याची सुरुवात नेहमीप्रमाणे मानाच्या जाणा बैलाचे पूजन करून झाली. हा बैल अतिशय आकर्षक आणि रंगीबेरंगी फुलांनी सजवून तयार करण्यात आला होता. पूजनानंतर या जाणा बैलाने गावातील रस्त्यावर प्रदक्षिणा घालून पोळ्याची मिरवणूक सुरू झाली. या मिरवणुकीत गावातील सर्व बैल एकत्र करून त्यांना विविध प्रकारच्या सजावटीने नटवण्यात आले होते. बैलांची घटती संख्या आणि त्याचा झालेला पोळ्यावर प्रभाव. गेल्या काही वर्षात शेतीमध्ये यांत्रिकीकरणाचे प्रमाण वाढले आहे. ट्रॅक्टरसारख्या यंत्राचा वापर करून शेतकऱ्यांनी शेतीची कामे करणे सोपे झाले आहे, ज्यामुळे बैलाच्या उपयोगात घट झाली आहे. याचा परिणाम बैलपोळ्याच्या सणावरही होत आहे. अनेक शेतकऱ्यांकडे आता बैल नाहीत, त्यामुळे पोळ्याला बैलांची संख्या कमी होत चालली आहे. यावर्षीही मिरवणुकीत सहभागी होणाऱ्या बैलांची संख्या घटली होती. मात्र या परिस्थितीमुळे शेतकऱ्यांचा उत्साह अजिबात कमी झाला नाही. यावर्षी विक्रेत्याची नाराजी पाहायला मिळाली. बैलपोळ्याच्या निमित्ताने बाहेर गावाहून आलेले व्यापारी गावात बैलांच्या सजावटीसाठी लागणाऱ्या वस्तूंची विक्री करतात. मात्र यावर्षी बैलांची संख्या कमी असल्यामुळे सजावटीच्या वस्तू विक्रीत फारशी वाढ झाली नाही. फुलांचे हार, गळ्यातील घंटा, रंगीबेरंगी कपडे आणि इतर विविध सजावटीच्या वस्तूंची विक्री अपेक्षेपेक्षा कमी झाली. त्यामुळे विक्रेत्यांमध्ये नाराजीचे वातावरण होते. काही विक्रेत्यांनी असेही सांगितले की जर अशीच परिस्थिती पुढे राहिली तर बैलपोळ्यासारखा सण नामशेष होण्याची शक्यता आहे. उत्सवातील आनंद कायम. बैलांची संख्या कमी असूनही गावकऱ्यांमध्ये पोळ्याचा उत्साह कमी झालेला नाही. ब्राह्मणवाडा गावातील शेतकरी अजूनही आपली परंपरा आणि संस्कृती जपण्यासाठी हा सण मोठ्या जल्लोषात साजरा करतात. घराघरात बैलांना सजवण्यासाठी लागणाऱ्या वस्तू आणि रंगसंगती निवडून बैलांना आकर्षक बनवण्याचा प्रयत्न केला जातो. सणाच्या दिवशी गावातील वातावरण आनंदमय असते आणि बैलांच्या मिरवणुकीत संपूर्ण गाव एकत्र येते. ब्राह्मणवाडा गावाला परंपरेचा वारसा. ब्राह्मणवाडा गावचा बैलपोळा हा अकोले तालुक्यातील सर्वात मोठा व प्रसिद्ध पोळा म्हणून ओळखला जातो. या सणाला गावातील सर्व वयोगटातील लोक मोठ्या उत्साहाने साजरा करतात. या परंपरेला जपण्यासाठी गावकरी आणि शेतकरी आपापल्या परीने प्रयत्नशील असतात.
बैलपोळा हा सण शेतकऱ्याच्या जीवनात आणि त्याच्या संस्कृतीत खोलवर रुजलेला आहे. त्यामुळे कितीही अडचणी असल्या तरी या सणाचा उत्साह कमी होणार नाही, अशी भावना गावकऱ्यांमध्ये आहे. सणाचे महत्त्व. बैलपोळा हा सण शेतकऱ्याच्या जीवनात अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. बैलांच्या कष्टामुळे शेतकरी शेतात मेहनत करू शकतात आणि त्यांचे उत्पन्न मिळवू शकतात. या दिवसाला त्यांच्या कष्टांचे कौतुक करण्याचा आणि बैलांना सन्मान देण्याचा दिवस मानला जातो. बैलांच्या सजावटीने आणि त्यांच्या पूजनाने शेतकरी आपल्या बैलांप्रती कृतज्ञता व्यक्त करतात. अशा प्रकारे यावर्षी देखील ब्राह्मणवाडा गावात बैलपोळा हा सण मोठ्या उत्साहात साजरा झाला आणि गावकऱ्यांनी आपली परंपरा कायम ठेवली. समर्थ गावकरी न्यूज नेटवर्कसाठी ब्युरो चीफ संजय भाऊ गायकर.